हे बघा, अध्यात्माला जन्म देणारी नारी आहे, सूर्याची क्रांती फडकवणारी नारी आहे, भगवंताला जन्म देणारी नारी आहे, या सृष्टीची विधाती नारी आहे. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, देवाचं चक्र चालवणारी नारी आहे, तुमचा आमचा संसार चालवणारी सुद्धा. आपल्याकडे काय हटाळी द्याटाळी, आपण काय करू शकतो महाराज? पोरग पोरा जर लेकरं उपाशी मारायला लागले, ती कामाला जाती, पोराला आणून घालती. हे पिऊन पडत, पण पोरांचा विचार काय नव्हतो. संसाराचा 80 नाही, 99% 9.9 दशांश गाडा हा नारीवर अवलंबून आहे. म्हणून नारीची निंदा करणं महापाप आहे, ते शास्त्र सांगतं. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान, और उस नारी के हृदय से पैदा हुए शुक, भीष्म और हनुमान. दादाला शुकाला, भीष्माला आणि हनुमंता सारख्या महानरांना जन्म देणारी नारी आहे. विद्वान संताला जन्म देणारी नारी आहे. तुमच्या आमच्या गृहिणी नारी आहेत. नारी तो नटेश्वरी है, नारी रतन की खान. नारी नटेश्वरी आहे. आणि नारीचे, या नटेश्वरी नारीचे दोन पात्र फार प्रमुख आहेत. ऐकताना जरा ध्यान देऊन ऐका, कमी वेळा जास्त सांगतो, जर ऐकायची तयारी असेल तर. नारीचे दोन पात्र शास्त्राने फार महत्वाचे सांगितले. त्यातलं पहिलं पात्र आई आणि दुसरं पात्र बायको. आता आई आणि बायको यातला फरक मी तुम्हाला सांगतो. जी संसाराची व्याख्या शिकवते, नीट ऐका, जी संसाराची व्याख्या शिकवते तिला आई म्हणतात, आणि संसाराचा गाडा आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्या सोबत ओढते तिला धर्मपत्नी म्हणतात. म्हणून शास्त्र असं सांगतं, आईचा अपमान कधी करू नका आणि बायकोवर वर हात कधी करू नका. घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. आपलं तर येडं देशी पिऊन साऱ्या गावाला शहा देतं, सारं गाव त्याला जोडीत आणि ते घरी आले बायकोला जोडीत, म्हणजे सारं उलट आहे. कळालं का? नारीची निंदा, अर्थात नारीचे नुसतं कर्तव्य नाही, नारी नुसती कर्तव्य दक्ष नाही, नारी ही त्यागदर्श आहे. त्यागाचं प्रतीक नारी आहेत महाराज. तुम्ही म्हणाल कसं काय, कसं काय? तर आपल्या कल्याणासाठी पहिला त्याग केला आईनं, आणि संसार सुखाचा व्हावा म्हणून आपल्यासाठी दुसरा त्याग केला आपल्या बायकोनं. बरं, बायकोचा आपल्यासाठी किती त्याग आहे हे शास्त्र सांगतं, पण आपला बायकोचा आपला बायकोसाठी किती त्याग आहे हे शास्त्रानं वर्णनच केलं नाही. आता बाईचा किती त्याग जर म्हणाल तर तुम्ही सरळ विचार करा. तरण्या मुलीला बाप सांगतो का, बाळा तुला हा नवरदेव मी पाहिला, हा तुझं काय मत आहे? मुलगी बापाला सांगते, दादा तुम्ही कराल तसं. आपल्या अंगात किती माकडाचा चाळा हे बाईला माहिती नसतं, फक्त बापाच्या सांगण्यावरून ती आपल्याशी संसार करायला तयार होते. बरं, निसता तयारच होत नाहीत महाराज. दणकेबाज 5-10 लाख रुपये घालून बाप ज्यावेळेस लग्न करतो आणि मुलीचं लग्न लागलं आणि ती तिच्या सासरी निघाली का खांबाला पाठ लावून बाप ओक्सा बोक्षी रडतो. रडणाऱ्या बापाच्या गळ्यात ती मुलगी मिठी मारून.